नमस्कार. डांगराचे थालीपीठ बनविण्यासाठी प्रथम तुम्हाला जितके थालीपीठ बनवायचे असतील त्या प्रमाणात डांगराचा तुकडा घ्या. डांगर स्वच्छ धुवून जाड किसणीने किसून घ्या. नंतर कढई गॅसवर तापत ठेवून त्यामध्ये चार टेबलस्पून तेल टाका. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, हळद पावडर, तिखट आणि चवीपुरते मीठ टाका. सुपारीच्या आकाराचा गुळाचा खडा टाकून चांगले परतून घ्या आणि पाच ते दहा मिनिटे चांगले शिजू द्या. नंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाका. दोन चमचे पांढरे तीळ टाका. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मावेल तेवढे गव्हाचे पीठ टाका. चांगले मिक्स करून त्यावर दहा मिनिटे झाकण ठेवा. नंतर पीठ एका ताटात काढून घ्या. चांगले मळून घ्या. आता गॅसवर फ्रायपॅन तापत ठेवा आणि पोळपाटावर साजूक तुपाचा हात लावून थालीपीठ थापून घ्या किंवा लाटण्याने लाटून घ्या आणि साजूक तूप टाकून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्या. अतिशय रुचकर आणि खमंग डांगराचे थालीपीठ खाण्यासाठी तयार आहेत. आता हे थालीपीठ आपण लोणचे, गूळ किंवा चटणी कशाही बरोबर खाऊ शकतो.